नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. परमपूज्य श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपा आशीर्वादाने आणि पवित्र सेवेच्या साक्षीने पिंपळाचा वाडा येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात एक अनोखा आणि आगळावेगळा विवाह सोहळा उत्साहात पार पडला. येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र, पिंपळाचा वाडा, खंडाळा येथे गेल्या सात वर्षापासून प्रश्न उत्तर विभागाने विवाह संदर्भ सेवा प्रत्येक रविवारी नियमित सुरू आहे. या सेवेच्या माध्यमातून यवतमाळ येथील कुमारी अनुपमा गाडेकर आणि राहता तालुक्यातील वाकडी गावचे दिनेश कोहकडे यांची ओळख घडली. दोघेही विवाह संदर्भातील मार्गदर्शनासाठी सेवा केंद्रात उपस्थित होते. विशेष म्हणजे या पवित्र ठिकाणी दोघांच्या कुटुंबातील वडीलधाऱ्यांच्या उपस्थितीत स्थळ सुचवण्यात आलं. दोन्ही परिवारांनी मनापासून या स्थळाला पसंती दिली आणि अवघ्या काही दिवसातच विवाहाची तयारी झाली. दिनांक एकोणतीस जून रोजी केंद्राच्या जागेतच कुठलाही दिखावा किंवा हुंड्याचा व्यवहार न करता अत्यंत साध्या व मंगलमय वातावरणात दोघांचा विवाह संपन्न झाला. या विवाह सोहळ्यासाठी दिंडोरी दरबाराच्या याज्ञिकी विभागाचे शास्त्री श्री बाळकृष्ण पांगरकर यांच्या मंत्रोच्चाराने विधी पार पडले. तसेच युवा भागवत कथाकार बाबा महाराज खंडाळकर यांनी विवाह संस्काराचे महत्त्व आणि यामागील आध्यात्मिक अर्थ स्पष्ट करून उपस्थितांना मार्गदर्शन केलंय. सोहळ्यात केवळ सेवेकरी आणि मोजक्या पाहुण्यांची उपस्थिती होती, त्यामुळे विवाहाला एक वेगळाच आध्यात्मिक आणि पवित्र साज चढला होता. परंपरागत विधी, संतांच्या आशीर्वादाने आणि नात्यांच्या सामंजस्याने पार पडलेला हा विवाह आजूबाजूच्या परिसरात चर्चेचा विषय ठरलाय. हा विवाह सोहळा हेच सिद्ध करतो की विवाह हे केवळ दोन व्यक्तींचे नाही, तर दोन कुटुंबांचे पवित्र बंधन असून ते सेवेच्या ठिकाणी अधिक दृढ होते.
श्री स्वामी समर्थ. अ, श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर गुरुकुल पीठाच्या वतीने अ, श्री क्षेत्र खंडाळा केंद्रामध्ये पिंपळाचा वाडा येथे आज विवाह अतिशय अ, विना हुंड्याने कमी खर्चामध्ये संपन्न झालेला आहे. तर विना हुंडा आणि अगदी कमी खर्चामध्ये हा विवाह ज्या परमपूज्य गुरुमाऊलीला अपेक्षित असलेला जे कार्य गुरुकुल पीठाच्या वतीने इथे या खंडाळा केंद्रामध्ये अ, झालेलं आहे. अतिशय शांततेच्या वातावरणामध्ये दोन्हीकडील विवाह परिवाराच्या वतीने शांततेने हा विवाह सुव्यवस्थित झालेला आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी महाराजांच्या आशीर्वादानं, परमपूज्य गुरु माऊलींच्या आशीर्वादानं गेल्या सात वर्षापासून स्वामी समर्थ सेवा केंद्र खंडाळा पिंपळाचा वाडा या ठिकाणी प्रश्न उत्तरची सेवा चालू असताना आजच्या दिवशी अचानक एक अ, अ, वाकडी येथील चिरंजीव दिनेश कोहकडे आणि यवतमाळची मुलगी अनुपमा गायकवाड यांचा एकाच दिवशी विवाहाचा प्रश्न आला होता. पण संगनमताने दोन्ही वधू आणि वर पक्षाला एकत्रित बसवून दोघांचे विचार घेऊन हा विवाह अत्यंत साध्या सोप्या पद्धतीमध्ये करण्याचा निर्णय घेऊन हा विवाह आज थाटामाटात संपन्न पडला. पुढे स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने या नववधूवराच्या हातून देशाची सेवा घडो, आई वडिलांची सेवा घडो, यांच्याकडून स्वामी महाराजांची सेवा घडो अशी मी स्वामी महाराजांच्या चरणी विनंती करतो, प्रार्थना करतो. श्री स्वामी समर्थ.
PJ Marathi news चॅनलसाठी गौरव डेंगळे, श्रीरामपूर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.